नगर परिषदेने मालमत्तेवर आकारलेली कर आकारणी ही अवास्तव व बेकायदेशीर असल्यामुळे कर वाढ न करता जुनेच कर कायम ठेवणे बाबत विदर्भ मराठवाडा विकास आघाडीकडून मुख्य अधिकारी यांना निवेदन. उमरखेड उमरखेड येथील नगर परिषदेचे मुख्य अधिकारी श्री जामनेर यांना निवेदन देताना विदर्भ मराठवाडा विकास आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट जैन व मालमत्ताधारक नागरिक यांनी सांगितले की, तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा व कसा कर लावला व कोणत्या वर्षीचा लावला, जीर्ण झालेल्या व जुन्या इमारतींना घसारा योग्य आकारला का हे तपासून पहा, नंतर कर आकारणी करा. नगर परिषद हद्दीतील मालमत्तेवर करण्यात आलेली कर आकारणी ही चुकीची, बेकायदेशीर असल्याने वाढीव कर आकारणी न करता जुनेच कर कायम ठेवण्याबाबत निवेदन दिले. या निवेदन देतेवेळी ॲडव्होकेट संतोष जैन, इनायत उल्ला खान जनाब, साजिद जागीरदार, ॲडव्होकेट बाळासाहेब नाईक, सुभाष दिवेकर, भगवानराव शिंदे, रसूलभाई पटेल, कलीमभाई, ॲडव्होकेट उमेश तिवारी, ॲडव्होकेट प्रतीक जैन, तुळशीराम घाडगे, सनी गायकवाड, राम पेन्शनवार, राजेश सोनटक्के आदी उपस्थित होते.
विदर्भ मराठवाडा आघाडीतर्फे उमरखेड शहरातील नगरपरिषदेने जे करवाढ केली आहे, वाजवी करवाढ केली असती तर कोणीही ऑब्जेक्शन घेतलं नसतं, पण हे वाजवी करवाढ नाही, भरमसाठ केलेली आहे. म्हणून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे मुख्याधिकारी यांना आणि मागणी केलेली आहे की वाजवी कर आकारणी करण्यात यावी आणि जेथे जेथे चुका झालेल्या आहे किंवा जास्त वाढ झालेली आहे ते कमी करण्यात यावे. आणि लोकांवर जे भुर्दंड बसला आहे ते दहा दहा पट टॅक्स वाढविण्यात आला आहे. टॅक्स पर्सेंटमध्ये वाढला अलग गोष्ट आहे, पटीमध्ये आहे टॅक्स. आणि इतका टॅक्स वाढवून गरीब लोक इथं कसं का टॅक्स भरणार आहे? तर आमची विनंती आहे यांना की बा तुम्ही टॅक्स कमी करा आणि सर्व जागी जसं जसं अशी टॅक्स वाढ झालेली आहे तिथं त्यांनी कमी केलं किंवा कोर्टाने त्यांच्यावर बंदी केली की आता तुम्ही हे टॅक्स जे आहे राहू द्या. आमचे ॲडव्होकेट जैन साहेब यांनी हे निवेदन तयार केलेलं आहे आणि हे कायदेशीर नि निवेदन आहे आमचा दिलेला. तर यांनी मुख्याधिकारी यांनी या याचं याचं वाचन करावा आणि याच्यावर पूर्ण विचार करून नंतर निर्णय घ्या घ्यावा अशी आमची.